नमस्कार, मी भाग्यश्री. आजची आपली रेसिपी आहे साधे, सोपे आणि पौष्टिक असे आप्पे, जे तुम्ही ब्रेकफास्टला किंवा टिफिनमध्ये देखील देऊ शकतात. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे की एक वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. आपलं मेजरमेंटचे जे कप असतात तो अर्धा कप मी हा रवा घेतलेला आहे. ज्या वाटीत रवा घेतला होता त्याच वाटीमध्ये अर्धी वाटी मी घट्ट दही घेतलेलं आहे, ते दही देखील यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर त्याच वाटीमध्ये पुन्हा अर्धा कप पाणी, साधं पाणी घेतलं आहे प्यायचं, ते पाणी यामध्ये घालायचं आहे आणि हे छानपैकी आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मिक्स करून झाल्यानंतर झाकण देऊन साधारण 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे असंच बाजूला ठेवायचं आहे. 15 मिनिटानंतर यामध्ये मी घालणार आहे साधारण 2 बारीक चमचे कापलेला कांदा, बारीक कापलेला कांदा आहे अगदी. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा किसलेले गाजर, थोडीशी धुवून साफ करून कापलेली कोथिंबीर, 1 ते 1.5 चमचा कोवळ्या मक्याचे दाणे. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घालू शकतात, मटार घालू शकतात, सिमला मिरची घालू शकतात, शेंगदाणे घालू शकतात. त्यानंतर 1 टीस्पून चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ आणि हा अर्धा चमचा म्हणजे साधारण हाफ टीस्पून आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे आणि छानपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे जर गरज वाटली तर आपण थोडं थोडंसं अगदी पाणी घालायचं आहे. मिश्रण मला थोडंसं दाटसर वाटलं म्हणून यामध्ये मी पुन्हा पाणी घातलं, साधारण 1 टेबलस्पून पाणी घातलं मी यामध्ये. आहे अशी कन्सिस्टन्सी आपल्याला लागणार आहे. एकीकडे मी आप्पे पात्र गरम करत ठेवलं होतं, ते गरम झाल्यावरती त्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल घातल्यानंतर आपलं जे मिश्रण आहे ते आपल्याला 1 ते 1.5 चमचा ह्या आप्पे पात्रामध्ये घालायचा आहे. चमच्यातून अगदी सहज पडेल असं हे मिश्रण आहे. हे मिश्रण जर खूप दाटसर झालं तर आपले आप्पे हे कडक होतील, त्यामुळे थोडंसं असं सैलसर असं आपल्याला लागणार आहे. आता याच्यावर झाकण देऊन आपल्याला मध्यम आचेवर 5 ते 7 मिनिटं बाजूने सोनेरी कडा येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, छानपैकी बिस्किटसारखा रंग आलेला आहे. आता हे आपण उलटून घेऊया.
आणि पुन्हा याच्यामध्ये अगदी थेंब थेंबभर मी तेल घालणार आहे. ह्याचा कलर जितका खरपूस आणि बिस्किटसारखा असेल तितके ते खायला देखील खमंग आणि छान लागतात. तुम्हाला जर हे सफेद साधारण आवडत असेल तर तुम्ही तसे ठेवले तरी चालतील. पुन्हा 3 ते 4 मिनिटांनंतर ही दुसरी बाजू देखील आपली तळून झालेली आहे. हे बघा काय सुंदर रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. अशा प्रकारे मी उर्वरित मिश्रण हे असंच हे आप्पे पात्रामध्ये घालून बाकीचे आप्पे तयार करून घेणार आहे. तर अशा प्रकारे इथे आपले हलके फुलके चवीला जबरदस्त आणि पौष्टिक असे आप्पे तयार आहेत. हे बघा तुम्ही बघतायत आणि अगदी आतपर्यंत व्यवस्थित शिजलेले आहेत, जाळीदार झालेले आहेत. अगदी घाईच्या वेळी कोणी पाहुणे आले आहेत, टिफिनमध्ये द्यायचं आहे, पोटभर नाश्ता हवे असेल तर असा झटपट असा आपला हा रव्याचा आप्याचा नाश्ता तयार आहे. हा चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा चहाबरोबर खूप छान लागतो. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.